कराड शहर व परिसरात अवैध व्यवसायाविरोधात मान्य बापूसाहेब लांडगे, विश्व इंडिया पार्टी जिल्हाध्यक्ष यांचे कराड तहसील कचेरीसमोर सुरू असलेले धरणे आंदोलन 32व्या दिवशी 15 दिवसांसाठी करण्यात आले तात्पुरते स्थगित. मान्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या अनुषंगाने कुठलाही अनुचित प्रकार व कायदा सुव्यवस्था निर्माण होऊ नये यासाठी पोलीस प्रशासन यांच्या विनंतीस मान देऊन आंदोलन करण्यात आले स्थगित. 15 दिवसात योग्य ती ठोस कारवाई न केल्यास व आरोपी न सापडल्यास जिल्हाधिकारी कार्यालय सातारा येथे तीव्र आंदोलन करण्याचा बापूसाहेब लांडगे यांचा इशारा. SK crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.
असून त्यांनी पारदर्शक काम करावं आणि त्याला तर कुठं काही गोष्टी आमच्या निदर्शनास आल्या तर भीमशक्ती सामाजिक संघटना, उबाठा गटाचे आमचे धोत्रे असतील, संजय चव्हाण असतील, भानुदास धोत्रे असतील, आमचे जुबेदा भाभी असतील, आम्ही आक्रमकपणे आत्तापर्यंत कुठं महाराष्ट्रात ज्या पद्धतीने आंदोलन झालं नाही त्या पद्धतीने तर कराड शहरामध्ये आंदोलन होईल. मुळात एखाद्या पत्रकारावरती हल्ला होणं, एखाद्याला कोयता घेऊन मारण्याची धमकी देणं, म्हणजे बीडसारखी तर वृत्ती इथं तर कमी वेळात जास्त पैसे कमवून तर होत असेल तर त्यासाठी आपण सुद्धा जागृत एक नागरिक पत्रकार म्हणून सुद्धा तुम्ही आमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून आंदोलनासाठी सहकार्य केलेलं आहे. त्यामुळं इथून पुढच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या पोलीस प्रशासनाने, उत्पन्न प्रशासनाने पारदर्शक कराव्या एवढीच अपेक्षा बाळगतो.
त्यांनी कारवाया वगैरे केलेल्या आहेत, त्यांनी उल्लेख केलेला आहे नक्कीच. तर याच्यामध्ये बिग बॉस बाजूला राहतोय. तुम्ही समाधानी आहे का? तुमचं समाधान झालेलं आहे का त्यांच्या सगळ्या त्या लेखीद्वारे?
आता यांनी जे पत्र दिले दारू उत्पादन विभागाने, प्रशासनाने केलेल्या कारवाईबद्दल असं फार तर समाधान मानता येणार नाही. का तर आज आमचे आंबेडकर जयंती उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तिथे आलेत आणि मी देखील एक बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी आहे आणि आमच्या बाबासाहेब आंबेडकर जयंती 14 एप्रिलला रोजी आले असल्या कारणाने सर्व आमचे जे सहकारी आहेत, आंबेडकर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, आमचे सर्व सहकारी मला सपोर्ट देणारे माझे सर्व पत्रकार बांधव यांनी माझ्याबरोबर चर्चा केली सर्वांच्या समक्ष. तर हे जे पत्रव्यवहार होतो तो कागदोपत्री पत्रव्यवहार होतो, पण जाग्यावर ठोस कारवाई यांनी केलेली आहे तर केलेली आहे, आत्ता तरी केलेली आहे असं दिसून येत आहे. पण या पुढील काळात असंच चालणार का? आणि आमचा विषय जो होता ते मी सामाजिक कार्यकर्ता आणि जे पत्रकारांना धमकी देणे, मारहाण करणे अशा ज्या घटना घडतात ह्याविषयी आमचं खास करून आंदोलन होतं. या अशा घटना कोणत्या प्रकारे घडू नये ह्यासाठी पोलीस प्रशासनाचा गुन्हेगारीवर वचक राहावा, गुन्हेगारीवर वचक राहावा आणि कधीही कुणीही हे पत्रकार असो, सामाजिक कार्यकर्ता असो, यांना धमकी देऊ नये, त्यांच्यावर अन्याय करू नये. पत्रकार पत्रकाराचं काम करतो, सामाजिक कार्यकर्ता सामाजिक कार्य त्याच्या पद्धतीनं करत असतो असं म्हणणं आहे. तरी देखील आमच्या बाबासाहेबांची 14 एप्रिलला जयंती असल्यामुळे हे माझं आंदोलन आहे, हे सर्वांच्या विनंतीला मान देऊन मी माझं आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करीत आहे, तात्पुरत्या स्वरूपात. आणि हे सदरचं आंदोलन माझी यांच्या ज्याप्रमाणे माझी मागणी आहे अर्जानुसार, ती जर मागणी माझी 15 दिवसात पूर्ण नाही झाल्यास, तो मॅट मंडप जाळणारा आरोपी 15 दिवसात जर सापडला नाही तर मी ही सदरचं आंदोलन कलेक्टर ऑफिस सातारा किंवा सातारा जिल्हा पोलीस प्रमुख यांच्या दालनासमोर करणार.
आंदोलन संपल्यानंतर अवैध व्यवसाय पुन्हा आहेत तसे चालू होणार?
अवैध व्यवसाय चालू झाले की पोलीस प्रशासनाची जबाबदारी आहे. दुसरी गोष्ट दारू उत्पादन विभागाची ही जबाबदारी आहे. म्हणजे कुठल्याही
आता याच्यामध्ये विषय ताडी आणि दारूचे घेतलेले आहेत, म्हणजे मटका अवैधमध्ये येत नाही असं वाटतं का?
अवैध म्हणलं की ज्या कायद्यात न बसणाऱ्या सगळ्या गोष्टी ज्या होत असतील त्यावरती
अवैध म्हणले
चक्री असो, काही क्लब चालतात, ते अवैधमध्ये येत नाही का? तुमचा बोर्ड आहे पाठीमागं की सर्वच अवैध व्यवसाय म्हणून त्यामध्ये ते येत नाही का? या दोनच वस्तू येतात का?
तर यावरतीच अंकुश ठेवण्यासाठी जे आंदोलन जे आज आम्ही घेतलेलं आहे त्यामध्ये आत्तापर्यंत आंदोलनकर्ते कलंकित झालेले आहेत, त्यांच्यावरती दोष आरोप केलेला आहे की आंदोलन हे अगदी कशासाठी बसतं, कशासाठी उठतं, त्याचा कलंक पुसण्यासाठी गेले 62 दिवस आज आमचे बापू लांडगे बसलेले आहेत, त्यांचे कलंक आहे संघटनेचे 32 दिवस.
32 दिवस.
एक चौथा स्तंभ म्हणून ज्या काही गोष्टी मांडत असतो त्याला त्यांना एक दम येतोय. कब्रस्तान कब्रस्तान काहीतरी ते डायलॉग केलेला आहे, त्या अनुषंगाने त्या फोनचा सुद्धा आपण तपास करावा. म्हणजे आनंदराव लादे असेल, धोत्रे असतील, आज आम्ही जे लढतोय आतापर्यंतच्या आंदोलनाला गालबोट लागलेला आहे, आतापर्यंतच्या आंदोलनाला चुकीची दिशा मिळालेली आहे.
म्हणजे महिला असून सुद्धा आम्ही भिडतो ना, समाजासाठी एक खारीचा वाटा काहीतरी समाज सुधारावा.
पण आज ज्या पत्रकारांना जो दम दिला जातोय किंवा फोन केला जातो तर त्यावरती सुद्धा एखादी तक्रार आहे तर आपण सुद्धा प्रामाणिकपणे त्यांच्या पाठीशी उभं राहावं. संघटना तर आहे, समाज तर आमचा पाठीशीच आहे, पण आपण सुद्धा त्यांच्या पाठीशी राहावं एवढीच विनंती आहे.
आणि इथून पुढं सुद्धा देखील आम्ही कारवाया करू. तुम्ही फक्त आम्हाला फोन करा.
मटका असो, दारू असो, ताडी असो, याच्यातले काही मटका खेळणार आहे 300 रुपये त्याच्यावरती हे केलं जातं, दंड करून कारवाई केली जाते.
हा,
कारवाई दाखवल्या असतील, मान्य आहे तुम्हाला, मान्य आहे. किंवा ताडी असो, दारू असो, तर याच्यातले जे बिग बॉस आहेत
तर मॅडम आता फांद्यावर घाव घालण्यापेक्षा आपण मुळावरती घाव घालणार आहे, कारण मुळापासून फांद्या उमचत असतात.
त्यांच्यावर कारवाई होणार का?
तर ज्या ज्या वेळेला तुमचे जे प्रश्न आहेत तर आम्ही 15 दिवसात आम्ही वाट बघून मुळावरती घाव घालून आम्ही ते झाड पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकण्यासाठी कराड शहरामध्ये काय आमच्याबरोबर येणारे जे सहकारी आहेत.
आता आम्ही एक ना आंदोलन 15 दिवसाची मुदत यांना दिलेली आहे. आम्ही 15 दिवस स्थगित करतोय. 15 दिवसानं हे सदरचं आंदोलन आम्ही कलेक्टर ऑफिस समोर करणार. आमची मागणी मान्य नाही झाली तर आम्ही कलेक्टर ऑफिस समोर करणार.
ना मला कोण सांभाळणार आहे का? आम्हाला कोण ही अशीच बोलते ती, ही अशीच करते ती.
नाही, पण आमचं काय मत आहे, तुम्ही समाधानी आहे का यांच्यावरती? समाधानी आहे का सगळ्या याच्यावर?
यांच्याकडे मिशन होती माझी पोराची.
समाधानी आहे म्हणण्यापेक्षा आमच्या बाबासाहेब आंबेडकरांची 14 एप्रिलला जयंती आहे.
ही रोज माझा आई घरात होता, दारू पिऊन पिऊन माझा पोरगा गेला. हिला कोण जिम्मेदार आहे? पोलीस प्रशासन का लक्ष देत नाही? माझं काय करायचं? मी कुठं जायचे?
या ज्या भावना आहेत, या ज्या माता भगिनीच्या भावना आहेत, या सर्व घरातल्या लोकांच्या, आपल्या नागरिकांच्या भावना आहेत.
हा? ही बघा तुम्ही, दारू झटकन मटकन ही बंद करा.
या चौघं पाच जण पुढं काही गोष्टी करत असतील तर तुम्ही सुद्धा खांद्याला खांदा लावून त्यांची पाठराखण करण्यापेक्षा आमच्याबरोबर या आंदोलनामध्ये सहभाग घेऊन आपण ते मूळ कसं उपटून काढू त्यासाठी आम्ही प्रयत्न करूया. आभारी आहे आपण आल्याबद्दल. पोलीस प्रशासनाला सुद्धा आभारी आहे. उत्पन्न शुल्क सुद्धा आपण जातीनं लक्ष घालून ताडी हा बेकायदेशीर व्यवसाय, मटका हा बेकायदेशीर व्यवसाय आहे, तर आपण आपल्या कायद्याच्या चौकटीत राहून जास्तीत जास्त केसेस करून कराड शहर गुन्हेगाराची वृत्त कमी करावं.
छाटछूट कारवायांवर तुमचं समाधान झालं असेल तर बिग बॉस बाजूलाच राहतोय. आंदोलन होतात, संपतात आणि कशावर समाधान होतं हे आम्हालाही माहीत होत असतं आणि आज नाही तर उद्या ते समजत असतं. लेखणी आमची चालूच राहते. एक पत्रकार म्हणून आम्ही समाजाचा घटक आहे, लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे, तर आमची लेखणी ही चालूच राहणार.
मला पोलीस प्रशासन, उत्पन्न शुल्कांना एक विनंती आहे की पत्रकारावरती रोष करू नका, कारण पत्रकारांना त्यांच्या भावना, लोकांच्या भावना सांगण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. आणि 2022 सालचा माझा मुख्य मटका व्यवसाय आहे, त्याच्यावरती कारवाई करण्यासाठी माझा स्वतःचा अर्ज आहे, त्याचा परत खुला फॉलो करून आम्ही परत त्या दिशेने आम्ही वाटचाल करून आम्ही आंदोलनाची दिशा ठरवणार आहे.
कारण एवढं.